आणि आता पुढच्या बातमी, भाजपचा मेळावा अकलूजच्या शिवरत्नावरती होतोय आणि या मेळाव्यास विजयसिंह मोहिते पाटील उपस्थित आहेत. हा आमच्यासाठी ऐतिहासिक दिवस असल्याचं वक्तव्य महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. विजयदादांना आपल्या मुलाला भाजपमध्ये पाठवल्याचा पश्चाताप होणार नाही. या दोन्ही बापलेकांना महाराष्ट्राचे आणि देशाचे सरकार चालवण्याची संधी मुख्यमंत्री नक्की देतील असा शब्द त्यांनी यावेळी दिलेला आहे. ज्या घराण्यानं सहकार रुजवला असं महाराष्ट्रातील एक मोठं घराणं आमच्याशी जोडलं गेलंय आणि त्याला उचित सन्मान दिला जाईल असं देखील त्यांनी म्हटलं.
काका, तुम्ही मला सांगा की ही भारतीय जनता पार्टीच्या रणजित सिंह निंबाळकरांच्या प्रचाराची सभा आहे. सभेच्या व्यासपीठावर विजयदादा आहेत, मग विजयदादा भाजपत नाहीत कसे काय? टेक्निकल सोडा, मी शेवटचं एकच वाक्य म्हणून माझं बोलणं संपवणार आहे की विजयदादांना आपल्या मुलाला रणजित दादाला भाजपत पाठवल्याचा पश्चाताप होणार नाही आणि विजयदादांना सुद्धा भारतीय जनता पार्टीत यायचं असेल तर त्यांना पश्चाताप होणार नाही. ह्या घराण्याची मोठी परंपरा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.